जय भीम मित्रांनो.
आजची तारीख आहे २ फेब्रुवारी. हा केवळ एक स्मृतिदिन नाही, ही आठवण आहे एका अशा वडिलांच्या त्यागाची ज्यांनी म्हणजे आपल्या मुलाच्या शिक्षणासाठी आपलं आयुष्य पणाला लावलं, ज्यांच्या संस्कारांमधून भारताच्या संविधानाचे शिल्पकार घडले. आज आपण आदर्श पिता रामजी आंबेडकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त त्यांच्या जीवनावर आणि त्यांच्या दूरदृष्टीवर एक सखोल चर्चा करणार आहोत. आणि आपल्याकडे जे स्रोत आहेत ते त्यांच्या आयुष्यातल्या अनेक महत्त्वाच्या घटनांवर प्रकाश टाकतात.
बरोबर. आणि यातली सगळ्यात रंजक गोष्ट अशी आहे की आपण नेहमी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्याबद्दल बोलतो, त्यांच्या विचारांबद्दल बोलतो, जे योग्यच आहे.
हो, अगदी.
पण आजचे स्रोत आपल्याला त्या विशाल वटवृक्षाच्या मुळाशी घेऊन जातात. ही कहाणी त्या मुळांची आहे, त्या पायाची आहे, ज्यावर ती भव्यदिव्य इमारत उभी राहिली. एका वडिलांनी केलेल्या निस्वार्थ प्रयत्नांची ही कहाणी आहे, ज्याचा परिणाम फक्त त्यांच्या मुलावर नाही, तर संपूर्ण राष्ट्राच्या भविष्यावर झाला.
चला तर मग याच मुळांचा शोध घेऊया. रामजी बाबांच्या प्रवासाची सुरुवात होते त्यांच्या लष्करी सेवेतून. आपले स्रोत सांगतात की वयाच्या अवघ्या 18व्या वर्षी.
फक्त 18व्या वर्षी?
हो, फक्त 18व्या वर्षी ते ईस्ट इंडिया कंपनीच्या सॅपर्स अँड मायनर्स या विभागात भरती झाले. आता सॅपर्स अँड मायनर्स हे केवळ एक नाव नाही, तर हे सैन्याचं एक इंजिनिअरिंग युनिट होतं. म्हणजे पूल बांधणं, सुरुंग लावणं, रस्ते तयार करणं हे काम केवळ शारीरिक ताकदीचं नव्हतं, तर त्यात प्रचंड कौशल्य आणि काय म्हणतात त्याला अचूकतेची गरज होती.
हो, म्हणजे यावरून त्यांच्या सुरुवातीच्या काळातच त्यांच्यातली शिस्त आणि हुशारी याची कल्पना येते.
अगदी. आणि इथेच त्यांच्या व्यक्तिमत्वाला एक दुसरा तितकाच महत्वाचा पैलू जोडलेला दिसतो.
कबीर पंथाचा.
बरोबर. लष्करी शिस्त असूनही त्यांच्यावर कबीरपंथाचा खूप मोठा प्रभाव होता. आता हे दोन्ही विचार तसे खूप वेगळे आहेत.
खूपच वेगळे. एकीकडे लष्करी जीवनातील कठोर शिस्त
आणि दुसरीकडे कबीरपंथाची संत परंपरा, जी समानतेवर आणि मानवतेवर भर देते.
तर हाच प्रश्न मलाही पडला होता की ही दोन टोकं म्हणजे सैनिकी शिस्त आणि संत परंपरा यांचा त्यांच्या व्यक्तिमत्वावर नेमका कसा परिणाम झाला असेल? हे एक खूप दुर्मिळ मिश्रण आहे.
आणि हेच मिश्रण त्यांच्या आयुष्याचं सार बनलं असं मला वाटतं. लष्करी पार्श्वभूमीमुळे त्यांच्यात शिस्त आली, वक्तीरशीरपणा आला, चिकाटी आली.
पण कबीरपंथामुळे त्या शिस्तीला एक नैतिक आणि मानवी आधार मिळाला. ते केवळ कर्तव्य म्हणून शिस्त पाळत नव्हते, तर समानतेच्या मूल्यांवर त्यांची श्रद्धा होती.
खरंय.
आणि हाच दुहेरी संस्कार त्यांनी आपल्या मुलांमध्ये, विशेषतः भीमरावांमध्ये रुजवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे बाबासाहेबांच्या विचारांमध्ये जी शिस्त आणि त्याचवेळी जी प्रचंड करुणा दिसते, त्याचं मूळ आपल्याला रामजीबाबांच्या या दुहेरी संस्कारांमध्ये सापडतं.
आणि या शिस्तबद्ध आणि सुसंस्कृत स्वभावाची दखल लष्करानेही घेतली.
त्यांच्या कामगिरीमुळे त्यांना बढती मिळत गेली, पण इथे एक अनपेक्षित वळण येतं.
शिक्षणाचं.
हो, शिक्षणाचं. लष्करी सेवेत असतानाच त्यांनी शिक्षणाचा ध्यास घेतला. एका इंग्रज अधिकाऱ्याने त्यांची बुद्धिमत्ता ओळखली आणि त्यांना पुण्यातील नॉर्मल स्कूलमध्ये प्रवेश मिळवून दिला.
अच्छा.
तिथे त्यांनी D.Ed म्हणजे डिप्लोमा इन एज्युकेशनचं शिक्षण पूर्ण केलं. एका सैनिकाने प्रशिक्षित शिक्षक बनणं हे त्या काळात खूपच वेगळं होतं.
आणि हाच त्यांच्या दूरदृष्टीचा सर्वात मोठा पुरावा आहे. शिक्षण पूर्ण झाल्यावर ते थांबले नाहीत. त्यांनी तब्बल 14 वर्षे लष्करी छावणीत शिक्षक आणि नंतर मुख्याध्यापक म्हणून काम केलं.
14 वर्षे.
हो, इथे आपल्याला बाबासाहेबांच्या विचारांचं मूळ दिसतं. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा ही घोषणा केवळ पुस्तकी नव्हती.
नाही.
ती त्यांनी आपल्या वडिलांच्या जगण्यातून अनुभवली होती. रामजीबाबांनी शिक्षणाला केवळ नोकरी मिळवण्याचं साधन मानलं नाही, तर अस्तित्वाची लढाई जिंकण्याचं शस्त्र मानलं आणि हाच विचार पुढे बाबासाहेबांच्या चळवळीचा केंद्रबिंदू बनला.
त्यांच्या या कामगिरीमुळे ईस्ट इंडिया कंपनीने त्यांना सुभेदार मेजर ही पदवीही दिली. म्हणजे एकीकडे व्यावसायिक यश मिळत होतं, तर दुसरीकडे कौटुंबिक जबाबदाऱ्या वाढत होत्या. त्यांना एकूण 14 अपत्ये झाली.
पण थांब, यातला जो पुढचा तपशील आहे तो मन सुन्न करणारा आहे.
हो.
त्या 14 मुलांपैकी 7 मुलं त्यांनी गमावली होती. आजच्या काळात आपण एका मुलाच्या नुकसानीची कल्पनाही करू शकत नाही.
नाहीच.
विचार करा, त्या आई-वडिलांवर काय ओढवत असेल ज्यांना 7 वेळा हा आघात सहन करावा लागला. पत्नी भीमाबाईंचा आजार, सततच्या बदल्या आणि आर्थिक ओढाताण या सगळ्या संकटांना ते सामोरे जात होते.
आणि लष्करी जीवनातील ही स्थिरता फार काळ टिकली नाही. 1894 साली निवृत्तीने त्यांच्या आयुष्यात एक मोठं आर्थिक आणि भावनिक वादळ आणलं.
पेन्शन किती होती?
फक्त 50 रुपये, ज्यात एवढ्या मोठ्या कुटुंबाचा खर्च भागवणं जवळपास अशक्य होतं.
इथेच त्यांची लढवय्या वृत्ती पुन्हा दिसून येते. त्यांनी हार मानली नाही. त्यांनी साताऱ्यातल्या PWDच्या म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कचेरीत स्टोअर कीपरची नोकरी स्वीकारली.
आणि इथेच सातारा कॅम्प स्कूलमध्ये भीमराव आणि त्यांचे भाऊ आनंद यांच्या शिक्षणाच्या खऱ्या अर्थाने सुरुवात झाली.
पण हा दिलासाही तात्पुरता ठरला.
बरोबर. नियती जणू त्यांची परीक्षाच पाहत होती. भीमरावांचं प्राथमिक शिक्षण सुरू असतानाच रामजीबाबांची ती नोकरी गेली. आता त्यांच्यासमोर दोन पर्याय होते.
एकतर गावात जाऊन मिळेल ते काम करणं
किंवा मुलांच्या शिक्षणासाठी एक मोठी उडी घेणं.
आणि त्यांनी दुसरा पर्याय निवडला. हा त्यांच्या आयुष्यातला सगळ्यात महत्त्वाचा निर्णय होता. नोकरी गेल्यानंतर त्यांच्यासमोर सर्वात मोठा प्रश्न होता मुलांच्या शिक्षणाचा.
हो.
आणि मुलांच्या शिक्षणात खंड पडू नये या एकाच ध्येयानं त्यांनी थेट मुंबई गाठण्याचा निर्णय घेतला. हा निर्णय त्यांच्या आणि पर्यायानं भीमरावांच्या आयुष्याला कलाटणी देणारा ठरला.
हे केवळ स्थलांतर नव्हतं.
नाही, ही मुलांच्या भवितव्यासाठी लावलेली स्वतःच्या आयुष्याची बाजी होती.
मुंबईत आल्यावर त्यांचं पहिल्या आणि एकमेव प्राधान्य होतं मुलांचं शिक्षण.
त्यांनी भीमराव आणि आनंदराव यांचं नाव परळच्या प्रतिष्ठित एल्फिन्स्टन विद्यालयात दाखल केलं. पण मुंबईतलं महागडं जीवन आणि तुटपुंजं पेन्शन.
त्यामुळं आर्थिक संकट अधिकच गडद झालं. आणि इथे कुटुंबाची एकजूट दिसून येते.
हो.
कुटुंबाला हातभार लावण्यासाठी भीमरावांचे मोठे बंधू आनंदराव यांनी आपलं शिक्षण अर्धवट सोडून नोकरी धरली.
धाकट्या भावाचं शिक्षण सुरू राहावं यासाठी एका मोठ्या भावाने केलेला हा एक मोठा त्याग होता.
पण संकटांची मालिका इथेच थांबली नाही.
नाही. याच संघर्षमय काळात 1896 साली त्यांच्या पत्नी भीमाबाईंचं निधन झालं. हा रामजीबाबांवर झालेला सर्वात मोठा आघात होता. मुलांची आई गेली, कुटुंबाचा आधारस्तंभ कोसळला. आपले स्रोत सांगतात की या घटनेने ते पूर्णपणे खचून गेले होते.
हो, पण त्या दुःखातून ते पुन्हा उभे राहिले, हे त्यांचं मानसिक सामर्थ्य दाखवतं.
खरंय.
खरंच अंगावर काटा येतो. इथे केवळ आर्थिक संघर्षाची गोष्ट नाही, ही एका वडिलांच्या मानसिक आणि बौद्धिक त्यागाची गोष्ट आहे.
हो.
भीमरावांनी मॅट्रिकची परीक्षा चांगल्या गुणांनी पास कराली यासाठी रामजीबाबांनी जे कष्ट घेतले त्याचं वर्णन शब्दात करणं कठीण आहे.
हे खूप महत्वाचं आहे. ही केवळ आर्थिक ओढाताण नव्हती, ही एक प्रकारची बौद्धिक आणि भावनिक गुंतवणूक होती.
अगदी.
रामजीबाबा स्वतः रात्र रात्र जागून भीमरावांना अभ्यासाला बसवत. ते केवळ अभ्यास कर असं सांगणारे वडील नव्हते, तर त्यांच्या मनात वाचन, लेखन आणि अभ्यासाची आवड निर्माण करणारे मार्गदर्शक होते.
त्यांनी भीमरावांना केवळ पुस्तकी ज्ञान दिलं नाही,
तर ज्ञानाची गोडी लावली.
हो, ज्ञानाची गोडी लावली. आणि हे सगळं ते अत्यंत कठीण परिस्थितीत करत होते. तुटपुंजा पगारात कुटुंबाचा गाढा ओढणं, मुलांच्या सगळ्या गरजा पूर्ण करणं, त्यांनी स्वतःच्या जीवाचं रान करून भीमरावांची प्रत्येक शैक्षणिक गरज भागवली.
मग ते पुस्तक असो, वही असो
किंवा अभ्यासासाठी लागणारी कोणतीही वस्तू असो, त्यांनी ती कधी कमी पडू दिली नाही.
याला आपण व्यापक संदर्भात पाहिलं तर हे केवळ शिकवणीपुरतं मर्यादित नव्हतं. ही एका भविष्याची पायाभरणी होती.
बरोबर.
रामजीबाबा केवळ आपल्या मुलाला परीक्षेची तयारी करून देत नव्हते, ते नकळतपणे भविष्यातील एका विचारवंताचा, एका समाजसुधारकाचा आणि एका राष्ट्रनिर्मात्याचा पाया रचत होते.
शिस्त, ज्ञानलालसा आणि संघर्ष करण्याची वृत्ती
याचं बाळकडू त्यांनी भीमरावांना दिलं.
आणि या सगळ्या कष्टांचं, त्यागाचं आणि तपस्येचं फळ अखेर मिळालं. 23 जानेवारी 1913 भीमरावांची बडोदा सरकारच्या सैन्यात लेफ्टनंट म्हणून नेमणूक झाली.
एका वडिलांसाठी यापेक्षा मोठा आनंदाचा क्षण कोणता असू शकतो?
काहीच नाही. ज्या मुलासाठी आयुष्य वेचलं त्याला एका मोठ्या पदावर पाहण्याचं त्यांचं स्वप्न पूर्ण झालं होतं.
पण दुर्दैवाने हा आनंद फार काळ टिकला नाही.
नाही.
भीमराव नोकरीवर रुजू झाल्यानंतर काही दिवसांतच त्यांना मुंबईहून एक तार आली.
रामजीबाबांची प्रकृती अत्यंत खालावल्याची ती बातमी होती.
हो, बातमी कळताच भीमराव तातडीनं बडोद्याहून मुंबईला परतले.
आणि तीच त्यांची आणि रामजीबाबांची शेवटची भेट ठरली.
हो, ज्या मुलाला मोठं करण्यासाठी, शिकवण्यासाठी आपलं सर्वस्व पणाला लावलं, त्या मुलाच्या यशाचा तो क्षण पाहिल्यानंतर काही दिवसांतच २ फेब्रुवारी १९१३ रोजी रामजीबाबांनी जगाचा निरोप घेतला.
त्यांनी आपलं जीवितकार्य पूर्ण केलं होतं.
हो.
त्यांनी एक असा वारसा मागे ठेवला होता जो केवळ त्यांच्या कुटुंबापुरता मर्यादित नव्हता. त्यांनी एक असं बीज रोवलं होतं ज्याचा पुढे जाऊन एक विशाल वटवृक्ष होणार होता.
आणि तो संपूर्ण देशाला सावली देणार होता.
बरोबर.
तर या सगळ्या चर्चेचा अर्थ काय? आपल्या स्रोतांच्या शेवटी एक अत्यंत महत्त्वाचं आणि मार्मिक वाक्य आहे.
कोणतं?
रामजीबाबा आंबेडकर जर नसते तर कदाचित बाबासाहेब आंबेडकरही नसते. एका वडिलांनी पाहिलेलं स्वप्न आणि त्यासाठी केलेला त्याग किती मोठा बदल घडवू शकतो याचं हे एक ज्वलंत उदाहरण आहे.
अगदी खरं आहे. त्यांचा वारसा केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपुरता मर्यादित नाही. शिक्षण, शिस्त आणि त्यागाचं महत्त्व हे त्यांनी समाजाला दिलं.
बरोबर.
त्यांची कहाणी प्रत्येक पालकासाठी एक दीपस्तंभ आहे. ती सांगते की योग्य संस्कार आणि शिक्षणाची संधी दिल्यास अशक्य असं काहीच नाही. परिस्थिती कितीही बिकट असली तरी दूरदृष्टी आणि कठोर परिश्रमाच्या जोरावर त्यावर मात करता येते.
हे स्रोत रामजींच्या भूमिकेवर प्रकाश टाकतात, ज्यांनी आपल्या मुलाची बुद्धिमत्ता आणि चारित्र्य घडवले, आणि यावरून एक विचार मनात येतो. इतिहासातील महान व्यक्तींच्या मागे उभ्या असलेल्या या अदृश्य शिल्पकारांचा आपण किती वेळा विचार करतो आणि अशा पायाभूत योगदानाच्या आणखी किती कथा आजवर न सांगितलेल्या राहिल्या असतील?